Check it out.
नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेमध्ये सध्या अर्जाची तपासणी सुरू झालेली आहे. या तपासणी दरम्यान बरेच अर्ज रिटर्न व्हेरिफिकेशनसाठी किंवा रिटर्न माहिती भरण्यासाठी किंवा काहीतरी करेक्शनसाठी पाठवले जात आहेत. आता अशा पद्धतीचे ज्या व्यक्तीचे अर्ज रिटर्न आलेले आहेत असे मेसेज सुद्धा आलेले आहेत. तुम्हाला समोर दिसत असेल, असा मेसेज बऱ्याच जणांना आलेले आहेत. बहुतेक रिजेक्टचा कुणी आणखी तसं काही सांगितलं नाही किंवा आमच्या तर निदर्शनात आलं नाही की डायरेक्ट फॉर्म रिजेक्ट केलाय, परंतु टेम्पररी रिजेक्ट जे केलेले आहेत, तात्पुरते रिजेक्ट केलेत, ज्यामधून आपला फॉर्म रिवर्ट आलेला आहे, त्यामध्ये आपल्याला एडिटचा ऑप्शन दिलेला आहे. त्या एडिटच्या ऑप्शनच्या माध्यमातून आपण आपला फॉर्म रिसबमिट करू शकताय. याबद्दलचीच आणि जे काही रिव्ह्यूबद्दलची, रिव्ह्यूमध्ये आणि पेंडिंगमध्ये असणाऱ्या त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेतोय. जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला, नेमकं या योजनेमध्ये किंवा जी काही ही प्रक्रिया चालू आहे या प्रक्रियेमध्ये कशामुळं अर्ज रिजेक्ट झाला याचे वेगवेगळे कारण आहेत. ते कारण याआधी आपण डिस्कशन केलेले आहेत, त्यामुळं आज परत तेच कारण डिस्कशन करण्यात अर्थ नाहीये. त्यामुळं मी जे काय आत्ताच्या ह्याच्यानुसार सांगतोय आपल्याला की आपला फॉर्म, जसं की मी तुम्हाला दाखवलं मागं स्क्रीनशॉटमध्ये की मेसेज आलेला आहे की आपला टेम्पररी रिजेक्ट केलेला आहे अर्ज. तर टेम्पररी रिजेक्ट करण्याचे वेगवेगळे कारण आहेत, त्या कारणामार्फत आता रिजेक्ट जरी केला असला तरी आपल्याला रिसबमिटसाठी पर्याय दिलेला आहे. त्या रिसबमिटच्या माध्यमातून आपण आपला अर्ज परत सबमिट करू शकताय. आता ज्यांचे अर्ज रिव्ह्यूमध्ये आहेत त्यांच्यासाठी सध्या आपला अर्ज तपासणीसाठी दिलेला आहे, पुढे गेलेला आहे, परंतु अजून त्या अर्जाची तपासणी झाली नाही. ज्यांचे अप्रूव्ह झाले त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे, परंतु ज्यांचे पेंडिंग आहेत किंवा रिव्ह्यूमध्ये आहेत त्यांच्यासाठी थोडा वेळ लागतोय, ही प्रक्रिया पूर्ण व्हायला थोडा वेळ लागतोय, थोडं वाट पहा, आपल्याला नक्कीच काहीतरी प्रतिसाद देते. आणि जरी आपला अर्ज रिवर्ट जरी टाकला, टेम्पररी जरी रिजेक्ट केला तरी आपल्याला परत अर्जातली जी काय चूक असेल ती दुरुस्त करून आपला अर्ज सबमिट करता येणार आहे. आता सध्या तरी माझ्याकडे आपल्याला दाखवण्यासारखं एखादा अर्ज मी भरलेल्या अर्जापैकी एकही अर्ज आणखी रिवर्ट आलेला नाही, त्यामुळे मी आपल्याला दाखवू शकत नाही की कशा पद्धतीने एडिट करून परत इन्फॉर्मेशन भरायची. परंतु जे काय बाकीच्यांचे आलेले आहेत, यांनी कॉन्टॅक्टच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा कॉलच्या माध्यमातून जे काय आमच्यापर्यंत माहिती दिली त्या माहितीच्या आधारे त्यांना तसा पर्यायी त्या ठिकाणी आलेला आहे. त्या पर्यायाच्या मार्फत आपण आपला अर्ज रिसबमिट करू शकताय. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये हीच महत्त्वाची माहिती देणं आवश्यक होतं. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारं प्रत्येक अपडेट, शासकीय योजनेचं प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचेल. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.